समजलं माझं भाग्य ह्या या कलेसाठी योग्य, समजलं माझं भाग्य या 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 या कलेसाठी योग्य. एक स्वप्न माझं पुरं व्हावं, हो, एक स्वप्न माझं पुरं व्हावं, व्हावं, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं.
सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती आयोजित अकलूज लावणी स्पर्धा 2025ची राज्यातील लावणीप्रेमी आता वाट पाहताना दिसत आहे. साधारण या स्पर्धा फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात होणार असल्याची चर्चा असून या स्पर्धेत सहभागी होणारे कलावंत आता जोमाने स्पर्धेच्या तयारीला लागलेले आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जगदीश डांगे यांनी.
आला आला थंडीचा महिना. थंडीच्या महिन्यामध्ये सांस्कृतिक अनुभव घ्या. सांस्कृतिक अनुभवासाठी यावर्षी अकलूजची लावणी महोत्सव तयारीला लागलेले आहेत. लावणी महोत्सवासाठी काही आपल्या नर्तिका महाराष्ट्रामधनं सहभागी होणार आहेत. त्यांची स्पर्धा आता विविध स्पर्धकांसोबत असताना त्या त्यांच्या तयारीला लागलेल्या आहेत. साधारण 1 ते 1.5 महिना कालावधी असताना त्या त्यांच्या पराकाष्ठापणा लावत आहेत. आपल्यासोबत काही गेल्या वर्षी सहभागी झाले स्पर्धक आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत.
माझं नाव प्रीती परळीकर आहे. थिएटरच्या मालकांचं नाव आहे डॉक्टर अशोक जाधव आणि आमच्या थिएटरचं नाव आहे न्यू अंबिका संस्कृती कला केंद्र. आम्ही यावर्षी मी पण अकलूजच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय.
ही स्पर्धा काय महत्वाची असते तुमच्यासाठी?
आमच्यासाठी महत्वाची म्हणजे नाव होतं, इज्जत होती, चार लोक ओळखतात, चार लोकांना आमची माहिती मिळते.
या स्पर्धेसारखं कुठं अजून कुठं महत्व येतं का तुम्हाला?
कुठेच नाही. जेवढ्या अकलूजच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यानंतर म्हणजे मनामध्ये आनंद होतो, असं उत्सुकतेनं आम्ही ह्या स्पर्धा नाही का भाग घेतो आणि पार पाडतो, तसा कुठेही आनंद नाही.
तुमचा मालक म्हणून काय काय सहभाग असतो किंवा काय सपोर्ट असतो यांच्यासाठी?
मालक म्हणून आम्ही एक कंप्लीट 1.5 महिना रिहर्सल करतो, कधी कधी 2 महिने करतो आणि त्या स्पर्धेमध्ये गवळण, मुजरा, छक्कड, लावणी हे सगळा भाग आम्ही जुगलबंदी हा सगळा बसवतो. आणि बसवल्यानंतर आम्हाला असं वाटतं की बाबा स्पर्धेमध्ये नंबर कसा येईल त्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि त्या प्रयत्नाला यश बी मिळतं आम्हाला. ह्या वर्षी एक नंबर आला होता, 5 लाखाचं बक्षीस मिळालं होतं. आताही आम्ही तयारी चांगल्या पद्धतीमध्ये करतो आहे आणि करणार आहे. आणि बाळदादांनी 75वा वाढदिवस असल्यामुळे बाळदादांनी जे आता लावणी स्पर्धा चालू केला आणि आमच्या ताई साहेबांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, म्हणजे चालू करण्यासाठी भाग घेतला, त्याच्यामुळे त्यांचंही मनापासून आम्ही सगळ्या थिएटर महाराष्ट्र तमाशा थिएटर मालकाच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
काय सांगसाल की तुम्ही तुमच्या ढोलकी या तालावर ह्यांना नाचवता, काय स्पर्धेचा काय अनुभव असतो तुमच्यासाठी?
आमच्यासाठी ही स्पर्धा एक चॅम्पियनशिप आहे आणि प्रत्येक वेळेस आम्हाला असं वाटतं की आम्ही ज्या स्पर्धेमध्ये उतरतो त्याच्यामध्ये आम्हाला बाळदादांनी जशी स्पर्धा तशा नाही मिळावं असं आम्हाला वाटतं. <clears throat> राहिला दुसरा विषय, आम्ही जी मेहनत करतो, जे कष्ट घेतो, ह्याचं आम्हाला तिथं फळ भेटतं. जसं की पंढरपूरचे विठोबा तसे आमच्यासाठी अकलूजचे बाळदादा हे आमच्यासाठी विठोबा आहेत, एवढंच मी सांगू शकतो.
तुम्ही काय सांगसाल, किती तासाची प्रॅक्टिस असते तुमची?
आमची सकाळी सकाळी एक 10 वाजता चालू होते आणि संध्याकाळी परत असते रात्रीची रिहर्सल.
तुमचं कसं असतं?
आम्हाला जसा वेळ भेटेल तसं आम्ही कार्यक्रम करतो. दुपारी पण घेतो आणि संध्याकाळी घेतो. आम्ही चौफुला ग्रुप पार्टी कडून आहे ना, मग आम्हाला जसा वेळ भेटेल तसं आम्ही घेतो, कार्यक्रम करतो.
त्यांचे पैंजण, यांची ढोलकी, तुमचा आवाज असतो, काय सांगसाल?
मी आवाज नाही, मी पण डान्सच करते. तिथं पारंपरिकता आहे. दुसऱ्या स्टेजला असं असतं की पिक्चरची गाणी असतात, काय असतात, पण अकलूजला जे आहे पारंपरिक जे असतं ते तिथं असतं. आणि जे आम्ही जे कलाकार, मी कमीत कमी 2005 पासून तिथं कार्यक्रम करते. माझा स्वतःचा पण नंबर आलेला आहे. आणि जेव्हापासून ते कार्यक्रम करते तेव्हापासून लोकनाट्य कला केंद्राला नाव पण झालेलं आहे आणि सगळं चर्चा झालेली आहे की इथे कमीत कमी नाही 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 म्हणलं तरी पारंपरिकता आहे लोककलेची.
तर बघितलं की ह्या कलेला जोपासण्यासाठी अकलूजमधनं मोहिते पाटील जेवढं परिश्रम घेतात, त्याचबरोबर ह्यांच्यासाठीही स्पर्धक परिश्रम घेतात. बघूयात अकलूजच्या लावणीमध्ये चौफुल्यावरून जगदीश डांगे, news 9 Marathi.